तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar, explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे हनुमान जयंती, आज देवाचा दिवस आहे आणि आपण काहीतरी देवकार्य करायला आलेलो आहोत. मागच्या वेळी आपण जंगलामध्ये पक्ष्यांसाठी फूड फीडर लावले होते, कारण की जवळपास 40 ते 42 डिग्रीपर्यंत टेम्परेचर पोहोचलेलं आहे आणि खूप गरमी आहे सध्या. आणि हे जंगलातले प्राणी आणि जे पक्षी आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी त्यांना पाण्याची सोय करतोय. तर आपण जसे मागच्या वेळी पक्ष्यांसाठी फूड फीडर लावले होते, वॉटर फीडर लावले होते, तसेच आता आपण जे जंगली प्राणी आहेत किंवा आपल्या जंगलात मोस्टली डुक्कर, ससे किंवा जंगली जे जंगलामध्ये असणारे जे गुरंढोरं आहेत त्यांच्यासाठी आपण पाण्याची व्यवस्था करणार आहोत. तर आपण कृत्रिम पाणवठा बनवणार आहोत, छोटासा असा पाणवठा बनवणार आहोत. आणि आपल्याबरोबर आपली गँग आहे आणि ही गँग आपल्याला असं जे आपण कार्य करतो तेव्हा मदत करायला नक्कीच असते. इकडे प्रेम आहे, हा अनिकेत आहे, इकडे गणेश नंबर आहे, जय तो पाहुणा आहे ॲक्च्युली आमच्याकडे. तर जाऊया आणि हा पाणवठा बनवूया. खरं तर आम्ही इथे लोकेशन जंगलाच्या मध्ये बागी एक सपाट जागा आहे, तिथे आता लोकेशन बघितले आणि आपलं जे पाषाणे गाव आहे तिथून जवळपास 1 ते 2 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. आणि इकडे मागे डॅम आहे, पण तो डॅम पूर्ण आता सुकलेला आहे. तर 2 महिने आपण हे पाण्यासाठी पाणवठा बनवणार आहोत. पाण्यात त्यातलं पाणी जर आटलं तर आपण पुन्हा त्यात रिफिल करणार.
जे बोलल कोणचा काय नाही कोणचा काय.
थांब आणि त्यात पसरताना नंतर थोडी बाहेर काढून टाक. चार कोपऱ्याने चार जण इकडे. तू तिकडे जा. अरे बा, थोडी कमी पडते.
म्हणजे थोडीशी या कर ना.
मित्रांनो, आपण जो पाणवठा बनवतोय त्याच्यासाठी आपण जागा फिक्स केलेली आहे आणि खरडा वगैरे खणून आपण बाजूने पाणवठा बनवलेला आहे. फक्त आता आपल्याला आतमध्ये प्लास्टिक टाकायचे आहे, कारण की पाणी खाली जिरायला नको, म्हणजे खूप दिवस असं पाणी टिकून राहील आणि पाणी थंडावा देखील राहील. म्हणून आपण आता खाली आम्ही गवत टाकून त्याच्यावरती जो आपण प्लास्टिक आणलेला आहे तो टाकणार आहोत. परंतु काय झालं, तो प्लास्टिक एकदम पातळ आहे, तो लगेच लिकेज होऊ शकतो जर थोडी काडीसुद्धा लागली तर. तर त्याच्यासाठी आपण आता एक फ्लेक्स बॅनर वगैरे लावलेला असतात आपल्याकडे, तर तो आपण बेसला टाकणार आहोत, नंतर त्यावरती हा टाकणार होतो. आता आपण पुन्हा घरी चाललो आहे, प्रेम आणि मी घरी चाललो आहे, बाकीजण तिथेच थांबलेत. आणि आता आपण तो बॅनर आणला की मग पुन्हा एकदा आपलं काम स्टार्ट होईल. आता जवळपास 11:30 वाजलेत ना, एवढा ऊन आहे अजून तरी दुपार झालेली नाही, म्हणजे मध्य दुपार झालेली नाही आहे, तर एवढा ऊन लागतंय आणि खरोखरच आपण असं वाटतं की चांगलेच काम करतोय. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही देखील तुमच्या एरियात असं काहीतरी करा की जेणेकरून आजूबाजूचे पक्षी प्राणी आहेत त्यांच्यासाठी आणि निसर्गासाठी आपल्याकडून थोडाफार हातभार लागेल, कारण की निसर्ग टिकला तर आपण टिकणार आहोत हे लक्षात ठेवा. आणि लास्ट टाईम जो आपण वॉटर फीडर आणि फूड फीडर लावले होते मागच्या वीकमध्ये, तर मी तुम्हाला बोललो होतो की जर तुम्ही कमेंट्स केल्या तर मी तेवढे जास्त फूड फीडर अजून लावेल. तर तुम्ही चांगल्या कमेंट केलेल्या आहेत, मला खूप साऱ्या चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि तर मी ते फूड फीडर देखील लावणार आहे, पण ते पुढच्या वीकमध्ये.
तर आता लावणार आहे,
सध्या आपल्याला जो पाणवठा बनवायचे, जे जंगली प्राणी वगैरे येतात त्यांच्यासाठी आपण जंगलामध्ये पाणवठा बनवतोय, ते कार्य पहिले करणार आहोत. कारण की जे आपण फूड फीडर वॉटर फीडर लावलेत त्यात अजूनही पाणी आहेत. आज आपण संध्याकाळी त्यांना रिफिलसुद्धा ॲक्च्युली हे खूप मेहनतीचं काम आहे, खरडा खणायचं आहे, त्यानंतर पाणी, नंतर पाणी आणून टाकायचं वगैरे, खूप मोठी प्रोसेस आहे.
करणार आहोत.
तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील तुमच्या एरियामध्ये असं ट्राय करा. तर जाऊया.
कॅमेरामॅन फक्त व्हिडिओ कडे खाऊ नको तू.
180 रुपये व्हिडिओग्राफर. तर आता आम्ही इथे खड्डा केलाय, त्याच्या आतमध्ये पालापाचोला पेंडा वगैरे टाकलाय, त्यानंतर त्याच्यावरती एक बॅनर टाकलाय, म्हणजे लिकेज नको व्हायला आणि पाणी जास्त काळ टिकावं. आणि पालापाचोला यासाठी टाकलाय की थंडावा पण राहील पाण्याला, कारण की खूप गरमी आहे. तर आता आम्ही फायनली आतमध्ये दगडींचा लेअर लावणार आहोत, कारण की जर गुरंढोरं पाणी प्यायला आली आणि जर ते आतमध्ये गेले तर कपडा फाटायला नको, म्हणून आम्ही आतून दगडी लावून कव्हर करणार आहेत आणि नंतर याच्यात आपण पाणी टाकणार आहोत आणि मग आपलं काम पूर्ण होईल. तर गुरंढोरे येतील किंवा प्राणी येतील, ते पाणी पितील, ही नंतरची गोष्ट आहे. पण असं काहीतरी आपण करतो की त्यामुळे आपल्याला खूप प्राऊड फील होतं. म्हणजे आपण निसर्गासाठी थोडाफार आपण नखाच्या सरी एवढा सुद्धा हातभार लावला ना तरी आपण निसर्ग टिकवू शकतो. आणि प्रत्येकाने जर असं काहीतरी कार्य केलं, झाडे लावा, झाडे जगवली, पक्ष्यांसाठी फूड फीडर किंवा आणि काही जे जे निसर्गासाठी पॉसिबल होईल ते ते केलं ना आपण, तर निसर्ग आपला, निसर्गाचा समतोल राहील आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी हे फायदेशीर ठरेल. तर आपली टीम आणि हे कार्य फक्त सक्सेस करू शकतो तर आपल्या जोडीला असे मित्र असतील तरच आपण असे कार्य कारण की एकट्या दुकट्याचं हे काम नाहीये. आणि आपल्या आपल्या जर मित्रपरिवार, आपले नातेवाईक किंवा आपले कोणी आपल्या जोडीला असतील तर असं कार्य आपण हातात घेऊ शकतो आणि ते पार पाडू शकतो. तर खरोखरच मी पहिले तर यांना, जी टीम आहे आमची, त्यांना धन्यवाद देईल खूप खूप, कारण की नेहमी आम्ही असं काही करत असतो तेव्हा ही पोरं नेहमीच मदतीसाठी पुढे येत असतात. तर चला, आपलं जे राहिलेलं काम आहे ते पटापट करणार आहोत आणि नंतर आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. टाकीवर ना पाणी टाकी भरून ठेव दुसरी. आता ते आणली. हे धन्या, तो हे बघ कसं. ड्रम घेऊन आलो आहोत आणि बैलगाडी घेऊन आलोय, कारण की घरापासून आपल्या खूप लांब आहे. आणि आपण आता पाणी इथे जे आपण पाणवठा बनवलाय तिथे पाणी टाकणार आहोत. आहे. अजून आपल्याला तेवढंच पाणी लागणार आहे. आणि आता आपण बैलगाडी आणणार आहे, आणले आणि आता आपण परत खदानीवरती पाणी आणायला जाणार आहोत. आपण एक एक फेरी पाण्याची टाकलेली आहे. तर आपला जो आपण जो पाणवठा बनवला आहे तो अर्धा भरलेला आहे, पण अजून पाणी लागणार होतं म्हणून इकडे आमच्या गावाच्या बाहेर ही खदान म्हणून आहे आणि तिथून पाणी घेऊन आम्ही आता परत आपल्या लोकेशनवर जाणार आहोत. टाक ना. तर मित्रांनो, लास्ट टाइम आपण जे फूड फीडर आणि वॉटर फीडर लावले होते, फूड अर्ध्यापैकी आहे, तो रिफिल करायची गरज नाहीये. पण आता पाणी संपलेलं आहे, तर पाणी आपण रिफिल करतोय.
तर मित्रांनो, फायनली आपण सकाळी जवळपास 2 ते 3 तास काम केलं, खरडा वगैरे केला. त्यानंतर त्याच्यावरती आपण प्लास्टिक टाकलं, बाजूने 2 बांध केलेत आणि खाली गवत वगैरे टाकलंय, म्हणजे जेणेकरून पाणी थंड राहील. आणि प्लास्टिक अशा कारणाने टाकलंय की कारण की ऊन खूप आहे आणि मातीमध्ये पाणी झिरपवू नये म्हणून ॲटलिस्ट एक वीक तरी हा पाणी शिल्लक राहायला पाहिजे, कारण की एक वीक नंतर आपण परत रिफिल करणार आहोत. तर अशा प्रकारे आपला पाणवठा तयार झालेला आहे आणि आम्ही जवळपास 200 ते 300, 200 ते 250 लिटर पर्यंत पाणी याच्यात आतापर्यंत आहे. आणि इकडे बैलगाडी वगैरे, आम्ही बैलगाडीमधून पाणी आणलं, तिकडे खदानीवर तुम्हाला दाखवलं. आपला पाणवठा तयार करण्यासाठी जर कोणाचे हातभार असतील तर ही मंडळी आहे, अनिकेत, इकडे जय, गणेश आणि प्रार्थना पण तिचे छोट्याशा हाताने तिने मदत केलेली आहे आपल्याला. तर खरोखरच अशी पब्लिक जर आपल्या पास जवळ असेल ना तर आपण कोणतेही अशक्य काम शक्य करू शकतो. आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही सकाळी जवळपास 2 ते 2.5 3 तास काम केलं. त्यानंतर आता पण पुन्हा जेव्हा 3 वाजले तिथून आम्ही पाणी इथे रिफिल केलं आणि पूर्ण पाणवठा जवळपास अर्धा पाणवठा भरलेला आहे. आणि खरोखर या पब्लिकला हॅट्स ऑफ. आणि तुम्हाला सुद्धा जर हा व्हिडिओ आवडला असेल, माझी ही संकल्पना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा. आणि तुमचे जे सबस्क्रिप्शन किंवा तुमचे शेअर, तुमचे लाईक हे असतात ते मला मोटिवेट करतात आणि असं काहीतरी काम माझ्या हातून घडत असतं तर त्याला तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. आणि खरोखरच आता गुरंढोरे येतील किंवा प्राणी येतील, पाणी पितील, ही पुढची गोष्ट आहे. आपण आपलं काम केलेलं आहे आणि ते खरं खरं म्हणजे एक प्राऊड फील होतं. सकाळी खूप थकवा आलेला, सगळे बोर झालेले, म्हणजे काम करून करून थकलेले, पण आता जे पाणी जो इथे बघतं आणि पूर्ण पाणवठा तयार झालेला आमचा सक्सेसफुली, तर खूप भारी वाटतंय आणि प्राऊड फील होतंय. आणि तुम्ही देखील तुमच्या एरियामध्ये असं काही कार्य केलं तर खूपच बरं आहे, कारण की आपण जर निसर्ग वाचवला, प्राणी वाचवले, फूड चेन वाचेल आणि कुठेतरी निसर्गाचा समतोल शिल्लक राहील. तर आपण मागच्या वेळी जे फूड फीडर सुद्धा लावले होते, वॉटर फीडर, ते सुद्धा आपण एक रिफिल केलेले आहेत. आणि म्हणजे त्यातलं पाणी पण संपलेलं होतं आणि थोडं धान्य पण देखील जे फूड होतं ते पण संपलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ आपण जे लावलंय तिथे पक्षी येतात, पाणी पिऊन जातात, तर खूप ही चांगली गोष्ट आहे. आणि पाणवठा सुद्धा रेडी झालेला आहे आपण. आणि जाऊया. तुम्हाला जर अशी ही व्हिडिओ संकल्पना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन संकल्पनेबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराय.
स्टाईल आहे हो उतरण्याची.
<laughs>
पोचलो पोच.
याले आतमध्ये भाईनी गाडी. तर फक्त व्ह्यूज बघा तुम्ही, व्ह्यू बघा, व्ह्यू.
अरे.
या.